जय मल्हार मित्रांनो. बघा, तुमचं दाजी गेलंय सकाळी 7, 7:30 वाजता घरातलं बाहेर गेलंय, अजून यायचं पत्ता नाही. आणि फोन लावलं तरी पण फोन उचलत नाही. तुम्ही म्हणताय दाजी भोळे आहे, गरीब आहे दाजी, जास्त त्यांना वाईट बोलू नका. मग त्यांनी केलेलं तुम्हाला दिसत नाही ना, त्यामुळे मी आवाज केलेलं तुम्हाला सर्वांना दिसतं. बघा, सकाळी गेलाय माणूस, अजून आला नाही. पोरं पण विचारत आहेत, पप्पा कधी येतंय, फोन लाव मम्मी म्हणून. फोन लावलं तर फोन उचलत नाही. ते भवानीच्या मागं गेलाय कुत्र्यावानी हिंडत. विकत घेतली ना तिनं ह्याला, आता ह्याला पैसे दिलं म्हणून ह्यानं कुत्र्यावानी ते तिच्या मागं जातं. मग मी बोललेलं तुम्हाला सर्वांना लय राग येतो हा ना? मग मला पण राग येत असेल ना ह्यानं असं केल्यावर. दाजी नवरा, माझा नवरा तेवढा हुशार आहे, लय शहाणा आहे हो. काय करावं, मीच त्याला किरकिर लावतं, तुमचं असं म्हणणं आहे. मग मला राग येतोय ना त्या भवानीच्या मागं फिरल्यावर. मग ती विकत घेतल्यासारखीच झालं आता ह्याला. काय पैसे दिल्यावर काय कोणी पण मागं फिरतं कुत्र्यावानी, फिरतं की नाही? पैसे दिलं की कोणी पण फिरतं मागं कुत्र्यावानी. हे ना आता ह्याचं असंच झालंय, गेलंय तिच्या मागं. सकाळी फोन आलतं, फोन आले आल्या की आंघोळ केलं, चहा पिलं, गेलं. इकडं म्हणजे घरातल्या बायकांचं पोरांचं काही टेन्शनच नको, तिच्या मागं फिरणं फक्त. काय केले काय माहिती नवऱ्याला ती भवानीनं, काय मला पण समजेना आता. फोन लावलं तर फोन उचलत नाही नवरा. कसं करायचं सांगा ह्याला. तुम्ही म्हणताय जास्त किरकिर लावू नका दाजीला, दाजीला एक गरीब भोळा आहे असं म्हणताय तुम्ही. मग आता मला सांगा तुम्ही, मग मी काय करावं आता ह्याला? फोन लावलं तर फोन उचलत नाही. मग तिनं ना ह्याला विकत घेतल्यासारखंच झालं की नाही? विकत घेतलं म्हणजे पैसे टाकलं ना, कुत्र्यापुढं कसं बिस्किट टाकल्यावर कुत्रं खाऊन आपल्या मागं फिरता येत आहे ना, तसं झालं. ह्याच्या पुढं तिनं पैसे फेकलं, ह्यानं तिच्या मागं फिरतंय कुत्र्यावानी. मग मला राग येणारच ना, मला राग येते ह्याचं. म्हणून ना ह्याला ना एवढं मला काय करू आता, जाऊ दे जाऊ दे, आज सुधरल उद्या सुधरल म्हणून मी गप्पच बसते. तरी पण बोलून दाखवते, ह्याला अक्कल येत नाही. काय करायचं सांगा बरं, ह्याला काय करायचं समजत नाही का? घरात लेकरं वाट बघतील आपलं, लेकरं आपल्याकडं हे करतील, आठवण काढतील लेकरं आपलं, जावं घरी लवकर म्हणून. ह्याला काही अक्कल येत नाही काही.
खरंच आहे, पैसे टाकले की पैसे पुढं सर्व कुत्र्यावानीच होतंय. कसं कुत्र्याने कुत्र्यापुढं बिस्किट टाकतो आपण, कुत्रं कसं आपलं मागं येतं कोई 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 करत, तसं झालं याचं. पैसे टाकले की त्या भवानीचं मागं फिरणं, त्या भवानीचा इशारावर नाचणं. मला तर लई वैताग आलं. चला जाऊ दे, कधी येता येताय, आल्यावर बघू ह्याचं काय होतंय पुढचं.